शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी आज अ, वैजापूर तालुका अ, विरगाव, विरगाव ना बाबा?
नाही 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 वैजापूर तालुका वीरगाव.
हा, वैजापूर तालुका विरगाव या एका काकाकडे आलो आहेत. त्या काकांनी आपला बूस्टर कंपनीचा अ, वाण कांद्याचं त्या ठिकाणी पेरलं आहे. तर अ, आपण विचारून घेऊ की आपलं हे जे बूस्टर कंपनीचं कांद्याचं वाण आहेत, तर हे वाण काकांच्या शेतामध्ये हे म्हणजे नेमकं कसं बनलं, काय बनलं आणि त्या ठिकाणी काका आपल्या वाणावर कांद आपल्या कांद्याच्या वाणावर अ, परिपूर्ण खुश आहे का? अ, काकांनी दोन पद्धतीने इथं वाण पेरले आहेत. तर हे जे वाण आहेत हे आपल्या बूस्टर कंपनीचं वाण आहेत आणि त्याच्यानंतर ते जे ते जे पाठीमागचं जे वाण दिसत आहेत ते दुसऱ्या वेगळ्या कंपनीचं वाण आहेत.
साहेबराव.
तर आपण जाणून घेऊ काकाकडून की नेमकं काय फरक पडला आपल्या बूस्टर कंपनीचा आणि त्या दुसऱ्या कंपनीचा. तर काका, तुम्हाला आमच्या वाणामध्ये आणि त्या दुसऱ्या वाणामध्ये काय फरक पडला?
हा वाण अ, रोगास प्र- प्रतिकारक आहे आणि अ, याची साईज पण चांगली असते आणि निघायला पण तो लवकर येतोय, त्या इतर वाणापेक्षा लवकर येतो.
हम्म. हां, तर अ, तुम्ही नेमकं काय सांगशाल शेतकऱ्यांना, काय सांगशाल या कांद्याबद्दल?
का इथून पुढं शेतकऱ्यांनी दुसऱ्या वाणामागं न लागता बूस्टर कंपनीचाच बियाणे घ्यावं आणि हे बियाणे घेऊन आपलं आपलं उत्पादन वाढावं, हेच मला मला तुम्हाला सूचित करायचं आहे.
हम्म. चल चालन. तर मित्रांनो, या आपल्या ज्या कंपनीचं वाण आहे बूस्टर बी पी जी अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी, हे वाण आपल्या काकासारखे हजारो शेतकऱ्यांनी लागवड त्या ठिकाणी केली आहेत आणि हजारो शेतकरी आज आपल्या बी पी जी अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी ह्या वाणाबद्दल अ, खूप खुश आहेत. कारण की कमी दिवसामध्ये आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा, बाबा बरं करा काका, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा खूप चांगल्या प्रकारची आहेत. तुम्ही बघू शकता कांदा. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या बूस्टर कंपनीचं वाण कांद्याचं शंभर टक्के लागवड करा, शंभर टक्के तुमचा अ, उत्पादन त्या ठिकाणी वाढणार. तर मित्रांनो धन्यवाद.